तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वनरक्षक भरती संदर्भात जो काही पेसा निकाल होणार आहे तर त्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पूर्ण डिटेलमध्ये आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पेसा निकाल कधी होणार आहे आणि त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे जे पेसा आरक्षणमध्ये बसणारे विद्यार्थी मित्रांनो, तर त्यांचं ग्राउंड रेग्युलर विद्यार्थ्यांसोबतच होणार आहे किंवा मित्रांनो पेसाचं ग्राउंड वेगळं होणार आहे का, हे मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड कधीपासून सुरू होईल, हॉल तिकीट अपडेट काय मित्रांनो, सर्व काही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. ग्राउंडमध्ये किती मार्क घ्यायचे, कोणाला संधी भेटेल, हे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही व्हिडिओ अत्यंत तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ त्याच्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. तुम्हाला पूर्णपणे पेसा निकाल बाबतीत मित्रांनो डिटेलमध्ये ही अपडेट पाहायला भेटणार आहे, तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाहीये, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून घ्या. वनरक्षक भरती संदर्भात येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटही तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. मित्रांनो तुम्हाला जो काही ग्राउंडचा क्रायटेरिया देण्यात आलेला आहे, अगोदर तुम्हाला सांगून देतो, तो खूप मित्रांनो या ठिकाणी हार्ड आहे, म्हणजे अवघड आहे मित्रांनो. मित्रांनो अवघड आहे म्हणजे असं नाही की पॉसिबल नाही आहे, पॉसिबल आहे, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर प्रचंड प्रमाणात प्रॅक्टिस करावी लागेल मित्रांनो. तर पुरुषांसाठी या ठिकाणी पूर्णपणे देण्यात आलेला आहे मित्रांनो की ऐंशी गुण तुम्हाला बरोबर सतरा मिनिटाच्या आत जर तुम्ही आले, सतरा किंवा त्याच्या अगोदर, तर तुम्हाला ऐंशी गुण भेटणार आहे पुरुषांना मित्रांनो पाच किलोमीटरसाठी. आणि तीन किलोमीटर महिलांसाठी आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला ऐंशी गुण आहे, बारा मिनिटामध्ये तुम्हाला बरोबर या ठिकाणी परफेक्ट यायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला ऐंशी गुण भेटतील. जर एक मायक्रो सेकंद चुकला म्हणजे मित्रांनो वाढला तुमचा तर डायरेक्टली मायनस दहा मार्क होतील मित्रांनो. सतरा मिनिटं अजून मित्रांनो जर एक दोन सेकंदाने तुम्ही आले तर तुमचे दहा मार्क मायनस होतील आणि तुम्हाला ऐंशीच्या ऐवजी सत्तर मार्क भेटतील. तर एवढं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला हे सांगतो मी की पेसा ग्राउंडचे अपडेट काय आणि पेसा निकाल बाबतीत अपडेट काय मित्रांनो. तर मित्रांनो बघा, जी काही मार्कलिस्ट स्कोर लिस्ट जाहीर झालेली वनरक्षक भरतीची, तर त्याच्यामध्ये पेसा आरक्षणमध्ये जे बसता विद्यार्थी त्यांचे पण मार्क देण्यात आलेले आहे मित्रांनो. असं नाही की त्यांची लिस्ट नंतर जाहीर होईल, तर त्यांचे पण मार्क ॲड करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर याच्यामधून जी काही माहिती समोर येते तर ती अशी येते मित्रांनो की तुमचं सुद्धा मित्रांनो बघा तुमचं सुद्धा ग्राउंड याच विद्यार्थ्यांसोबत होणार आहे, फक्त तुम्हाला नियुक्तीनंतर भेटेल मित्रांनो, लक्षात घ्या. आता मित्रांनो बघा, कृषी सेवकची मित्रांनो माहिती समोर आलेली होती. बघा कृषी सेवकमध्ये विद्यार्थी आहे तर तो पेसा आरक्षणमध्ये बसतो, तर तिथं मित्रांनो पेसा आरक्षणमध्ये बसणारे विद्यार्थी वगळून परीक्षा घेण्याची माहिती समोर आलेली होती मित्रांनो. परंतु त्या विद्यार्थ्याचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे मित्रांनो कृषी सेवकच्या, आणि त्याला सुद्धा पेपरसाठी संधी भेटते. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट कळते की सांगण्यात आलेलं आहे की पेसा वगळता विद्यार्थ्यांची परीक्षा होईल, पण पेसामध्ये जे बसणारे विद्यार्थी आहे त्यांचं पण हॉल तिकीट आलेलं आहे परीक्षेचं. म्हणजे मित्रांनो तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे आणि तुमचं ग्राउंडसुद्धा मित्रांनो जे आपले रेग्युलर विद्यार्थी त्यांच्यासोबतच होऊ शकतं आणि होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं प्रॅक्टिस तुम्ही पण करा, असं नाही की ग्राउंड नंतर होईल मित्रांनो. जर मित्रांनो तुमचा निकाल अजून बाकी आहे, पेसामध्ये तुमचं ग्राउंड होऊन जाईल मित्रांनो रेग्युलर विद्यार्थ्यांसोबत आणि जी काही नियुक्ती आहे तर ती नंतर देण्याचं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो डायरेक्टली. त्याच्यामुळं असं नाही की पेसावाल्यांचं ग्राउंड नंतर होईल. तर एकच सांगू इच्छुक आहे ते म्हणजे ग्राउंडची प्रॅक्टिस करा, तुम्हाला सुद्धा यांच्यासोबतच संधी भेटणार आहे मित्रांनो आणि नियुक्ती नंतर भेटणारच आहे मग निकाल लागल्यानंतर. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांना चोपन्न मार्क आहे त्यांनी डायरेक्टली बिंदास ग्राउंडची प्रॅक्टिस करायची आणि आउट ऑफ मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा जास्तीत जास्त. त्याच्यापेक्षा कमीवाल्यांचं मी सांगू नाही शकत, चोपन्नपेक्षा कमी, कारण पंचेचाळीस टक्के किमान तुम्हाला असले पाहिजेत मित्रांनो. ठीक आहे, तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आणि मित्रांनो याचा कट ऑफ लागणार आहे का, भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, तर याचा काही कट ऑफ लागणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. चोपन्न आणि त्याच्यासमोर जर तुम्हाला मित्रांनो मार्क असतील तर डायरेक्टली तुम्ही ग्राउंड देऊ शकतात मित्रांनो, लक्षात घ्या, कारण तिथं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आणि जर कट ऑफ संदर्भात अपडेट आली तर तशी मी तुम्हाला देणारच आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पेसा निकाल काय आहे मित्रांनो, पेसा निकालाचा याच्याशी ग्राउंडशी काही संबंध नाही आहे, मी तुम्हाला सांगतो आणि लक्षात घ्या. त्याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा, पेसाचा जो काही निकाल आहे तो आता लागणार नाही मित्रांनो, तो जवळपास तीस तारखेच्या पुढे ढकलण्यात आलेला आहे मित्रांनो, अशी माहिती समोर आलेली आहे. तर तीस तारखेनंतर तो निर्णय होईल आणि ग्राउंड संदर्भात आपल्याला उद्या परवा अपडेट पाहायला भेटणार आहे. हॉल तिकीट संदर्भात असो किंवा ग्राउंड कधीपासून सुरू होईल, काय होईल मित्रांनो वनरक्षक भरतीचं, तर एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. पेसा आरक्षण बाबतीत माहिती लक्षात आली आहे, पेसावाल्यांचं ग्राउंड कधी होईल ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि मेरिट त्याच्यानंतर नियुक्ती कधी भेटेल, काय भेटेल, पेसा निकाल बाबतीत सर्व काही लक्षात आलं असेल आणि कोण कोण ग्राउंड देऊ शकतं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काही नशीन समजलेलं तर विचारा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जो विद्यार्थी पेसा आरक्षणमध्ये बसतो अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट जशा सर्वप्रथम येतील तशा सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे.